हॅलो, Manisha Recipe मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे ड्रायफ्रूटचे लाडू. त्यासाठी आपण साहित्य बघूया. 1 वाटी खोबऱ्याचा किस, 1 वाटी डिंक, 1 वाटी काजू, 1 वाटी बदाम, मखाना घेतले, खजूर घेतलेले आहे बिया काढून, बेदाणे आणि बिया घेतल्या आहे भोपळ्याच्या आणि टरबूजाच्या, आणि अंजीर, आणि 1 वाटी परत याची खारीकची पावडर घेतली आणि साजूक तूप, असं साहित्य आहे. आपण आता लाडू करायला लागलो. आपण कढईत साजूक तूप घातलं आहे आणि त्यात एक एक वस्तू भाजून घेणार आहे. काजू आणि बदाम टाकून परतून घेणार आहे मंद गॅसवर. जाड बुजाची कढई घ्यायची. काजू बदाम छान भाजले गेले आहेत. आता आपण ते काढून घेऊया. आता आपण अंजीर टाकलेले आहेत तुपामध्ये, त्याच अंजीर आणि मनुका टाकून घेऊ. त्या चांगल्या छान भाजून घेऊया. अंजीर आणि मनुके छान झाले आहेत, ते आपण काढून घेऊया. आता आपण परत थोडंसं तूप घातलं आहे आणि त्यात मखाणे भाजून घेऊया. आता आपण कढईत तूप घातलं आहे आणि त्यामध्ये आपण थोडं थोडं डिंक तळून घेऊया. डिंक छान फुलला पाहिजे आणि थोडं थोडं टाकायचं. आता आपण कढईत खोबरं टाकलेलं आहे, ते चांगलं छान लालसर भाजून घेतोय. आपण आता भोपळ्याच्या आणि टरबूजाच्या बिया तुपावर छान परतून घेऊ आणि खजूर असे छान मेल्ट होऊ देऊ. पूर्ण अगदी छान मेल्ट होईपर्यंत परतायचं. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काजू बदाम वगैरे सर्व ह्या गोष्टी ग्राइंड करून घेऊया. आता आपण सगळं ग्राइंड केलेलं एकत्र केलं आहे ड्रायफ्रूट्स, आणि ते आता सगळं एकजीव करून आपण लाडू बांधूया. आता आपण हे सर्व मिश्रण पुन्हा मोठ्या भांड्यातून फिरवून घेऊया. आता आपण लाडू तयार करत आहोत. आपले ड्रायफ्रूटचे लाडू रेडी आहेत. तुम्हाला ऑर्डर द्यायची असल्यास डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे. तुम्हाला रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.